मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 58. मागील भागात. आज अंदाज काही रौडीपेक्षा कमी वाटत नव्हता त्याचा. व्हाईट इन शर्ट, विस्कटलेले केस, फोल्ड केलेला स्लीव्ह, रागीट पण स्थिर चेहरा, कोणाचा तरी शोध घेणारे डोळे. आता पुढे. मॅडम त्यांच्या केबिनमध्ये आहेत, प्रेझेंटेशन चालू आहे. रिसेप्शनवरून माहिती मिळाली तसा तो पुढचं काहीच न ऐकता तिच्या केबिनकडे निघाला. तुम्ही इथे काय करताय? चालू प्रेझेंटेशनमध्ये व्यत्यय आला तसे सगळे दार उघडून अचानक आत येणाऱ्या करणकडे पाहू लागले. समोर प्रेझेंटेशन देणारी खुशी त्याला असं पाहून शॉक लागल्यासारखी स्तब्ध होऊन पाहू लागली. अहो काय करताय? सोडा, माझं काम चालू आहे. अहो. कोणालाही न पाहता, काहीच न बोलता त्यांनी तिचा हात धरला आणि तिला घेऊन बाहेर निघाला. I don't care, गप चल, नाहीतर आता फक्त हात धरलाय, नाही आलीस तर उचलून घेऊन सगळ्यांसमोर. तिची त्याच्या मागे चालणारी बडबड तो बंद करत. आज सगळेच त्यांच्या मॅडम आणि मॅडमच्या रौडी हिरोला पाहून थक्क झाले होते. तो मात्र नेहमीसारखा कोणाकडे न पाहता तिचा हात धरून बाहेर निघाला होता. त्याच्यावर पडणाऱ्या मुलींच्या नजरा पाहून खुशीने रागात सगळ्यांना पाहिलं आणि त्याच्या मागे मागे चालू लागली. अहो काय करताय? सोडा माझा हात. तिला घेऊन बाहेर आला तशी खुशी त्याला आवाज देत. पण तो होता की आज काही ऐकणार नव्हता. तसाच तिला पकडून त्यांनी गाडीत बसवलं आणि तो पण गाडीत येऊन बसला. खुशी तर घाबरून त्याला पाहत होती. अहो काय करताय? गाडी हळू चालवा, मला भीती वाटतीये. कुठे चाललोय आपण? तो काहीच न बोलता रागात समोर बघून फास्ट ड्राईव्ह करत होता तशी ती काळजीने विचारत. अहो हळू चालवा ना. ती जितक्या वेळा त्याला विनवत होती तितका वेळ तो तिला दुर्लक्षित करून फास्ट चालवत होता. शेवटी तिने त्याचा अंदाज समजून गप राहून जे होईल ते पाहत राहणं पसंत केलं. डोळे पुसत त्याला काळजीने पाहत गप बसून होती फक्त. वाढणाऱ्या स्पीडवरून त्याच्या मनाची चाललेली घालमेल तिला कळत होती. अर्धा एक तासात त्यांनी गाडी तलावाजवळ आणून उभी केली. संध्याकाळचे 6 वाजून गेले होते. अंधार दाटायला लागला तसं नेहमीप्रमाणे माणसांची वर्दळ नाहीशी झाली होती. गाडी थांबली तसं त्यांनी तिला न पाहता सीट बेल्ट काढला आणि धडकन दार आपटून बाहेर निघून गेला. पाठमोऱ्या जाणाऱ्या त्याला तिने भरल्या डोळ्यांनी पाहिलं आणि काही वेळ तिथेच बसून राहिली. अहो. समोरचा अस्ताला गेलेला सूर्य, त्याच्या जागी सोडून गेलेल्या केशरी छटेला तो निहाळत आपल्याच विचारात उभा होता तसं तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवून आवाज दिला.
नेहमीसारखंच तिला काहीही कळायच्या आत त्याने तिला समोर खेचून घेतलं आणि असहाय्यपणे आतुरलेले ओठ तिच्या ओठांवर टेकवत तिला किस करू लागला. आजचा हळुवारपणा कुठेच जाणवत नव्हता त्या ओठातला राग जो शांत होत होता त्यावर. त्यामुळे मनाची वेदनाही त्या कोमल ओठांवर हळूहळू उमटत होती. आ. त्याच्या हार्ड किसने इतका वेळ ताबा घेतलेल्या तिच्या नाजूक ओठाला त्याचा दात लागून इजा झाली तशी पुसटशी वेदना जाणवून तिचा आवाज आला तसा तो भानावर येत तिला दूर करून पाहू लागला. गुलाबी ओठांचा रंग बदलून लालचुटूक होऊन आणखीनच सुंदर दिसत होते. तिला तसंच पाहत तिच्या कपाळाला कपाळ टेकवून दीर्घ श्वास घेत दोघं डोळे मिटून उभे होते. थोडा शांत झाला तसा त्याने तिच्या कमरेतला हात घट्ट करत तिला जवळ ओढत आणि मिठीत घेतलं. तिच्या मानेवर, गळ्यावर ओठ टेकवून तिचा सुगंध भरून घेत राग शांत करत होता. का त्रास देतेस स्वतःलाही आणि मलाही? मन भरून दिवसभरचा दुरावा तिच्या स्पर्शात त्याने भरून काढला तसा रागीट स्वर काळजीने भरला आणि तिच्या कानाशी बोलू लागला. सॉरी, दुखतंय? तिच्या ओठांवर नजर फिरवत त्याने पुन्हा एकदा त्याचा ताबा घेतला आणि हळुवार त्याचा रसपान करू लागला. तीही तरसली होतीच त्यासाठी. आता तो जवळ होता तर काही न सुचून बुडून गेली होती त्याच्या स्पर्शात, सगळं काही विसरून. खुशी 10 वर्षाचा होता गोपू जेव्हा अक्का तिचं घर सोडून आली. लग्नाला 7 वर्ष होऊन पण मूलबाळ होऊ शकलं नाही म्हणून सासरहून विचित्र वागणूक मिळत होतीच तिला. पण जेव्हा गोपू होणार कळलं तसं सगळं वातावरण बदललं. पण ते फार काळ काही टिकलं नाही. गोपू झाला तसं काही वर्षात त्याच्यातला बदल जाणवून सगळ्यांना समजलं की तो चारचौघांसारखा नाहीये. मतिमंद मूल जन्माला आल्याचं समजताच पुन्हा एकदा सासरहून अक्काला नको नको ते ऐकावं लागलं. तिने तिला लावलेलं बोल तर केलं सहन, पण स्वतःच्या मुलाबद्दल कोणतीच आई ऐकून घेणार नाही आणि तेच अक्कांचं पण झालं. शेवटी कंटाळून भांडून गोपूला घेऊन तिने घर सोडलं. दादांनी खूप प्रयत्न केले सगळं जुळवून ठीक करण्याचा, पण अक्कांचा हट्टीखोर स्वभाव नेहमी आड येत गेला. अक्काला घर सोडून 5-6 वर्षे झाली असतील तर काकांनी, गोपूच्या वडिलांनी त्यांच्याच कारखान्यातल्या एका गरीब मुलीशी दुसरं लग्न केलं. अक्का खूप भांडली तिच्या आणि गोपूच्या हक्कासाठी. पहिले तर काका तयार झाले त्यांचा हक्क देण्यासाठी, पण नंतर त्या नवीन आलेल्या मुलीमुळे काका पण त्यांचा हक्क नकारू लागले. खूप त्रास दिला त्या नवीन मुलीने अक्काला आणि गोपूला.
सगळ्यांवर अक्कांचा आणि गोपूचा अधिकार असून देखील त्यांना वंचित ठेवलं होतं त्या नवीन मुलीने. पण अक्का पण पेटली होती. तिला गोपूच्या अधिकारासाठी जे जे करावं लागलं ते सगळं केलं तिने. भांडणं, पोलीस केस, कोर्ट कचेऱ्या. शेवटी खूप प्रयत्नानंतर काकांनी तो वाडा आणि काही जमीन गोपू आणि अक्कांच्या नावावर करून दिली. स्वतःच्याच अधिकारासाठी केलेली वणवण आणि भांडण याचा खूप त्रास झाला अक्काला. सगळं काही त्या नवीन आलेल्या मुलीमुळे झालं असंच वाटतं तिला. कदाचित ती मध्ये आली नसती तर कधी ना कधी गोपूला त्याच्या वडिलांनी स्वीकारलं असतं. तसंच अजूनही वाटतं तिला. त्या गरीब घराण्यातून आलेल्या मुलीमुळे आणि तिने दिलेल्या त्रासामुळे अक्कांच्या मनात कुठेतरी हे पक्कं झालं की गरीब घरातून आलेल्या मुली या अशाच असतात. काल ती बोलत होती तेव्हा गोपूचा विषय निघाला होता आणि कदाचित पुन्हा तिच्या त्या आठवणी जाग्या झाल्या होत्या म्हणून ती ओघात बोलून गेली. पण तुला माहितीये ना तिचा स्वभाव, पटखळपणे ती काहीतरी बोलून जाते पण तिच्या मनात काही नसतं. दोघंही शांत झाले तसे तिथल्या बेंचवर बसून बोलत होते. करणने सगळं काही सांगत तिला कल्पना दिली होती की नेमकं काय झालं होतं. सगळं सांगून झालं तसं तो तिचा चेहरा पाहत, तुम्हाला पण असंच वाटतं का जे अक्कांना वाटतं? तुम्ही काहीच का नाही बोललात? जास्त वाईट तर त्याचं वाटतं की तुम्ही शांतपणे सगळं ऐकून काहीच प्रतिक्रिया न देता बसून राहिलात. मी नाहीये तशी. तुम्हाला नाही वाटलं का माझ्या बाजूने बोलावंसं? मी पहिल्याच दिवशी सांगितलं ना तुम्हाला, मला नको आहे तुमची संपत्ती, मला नको कोणती सत्ता आणि वैभव. मला फक्त तुम्ही हवे आहात, फक्त तुम्ही, बाकी काही नको. तुम्ही हवे आहात मला. सगळं काही ऐकून स्वतःच्या मनातली सल रडून रडून त्याच्यापुढे मांडत त्याच्या खुशीत शिरून मोकळी होत होती. खुशी, असं काही नाहीये. मी तुझ्या बाजूने नाही बोललो याचा अर्थ असा होता का की मी अक्कांच्या मताशी सहमत आहे? काही वेळा समोरच्याच्या मनाची स्थिती समजून शांत राहणं योग्य असतं. मी तुझी बाजू नाही घेतली, शांत बसून होतो याचा अर्थ असा नाही की माझा विश्वास नाही तुझ्यावर. आपल्यातला विश्वास सिद्ध करण्यासाठी शब्दांची किंवा पुराव्याची गरज आहे का आपल्या नात्याला? एकमेकांच्या डोळ्यात तो स्पष्ट दिसतो. माझ्या डोळ्यात नाही दिसला का तुला तो? यावेळी माझ्या मनातलं नाही समजलं तुला? तुझा पूर्ण अधिकार आहे माझ्यावर. तू मला कधीही काहीही विचारू शकते, राग काढू शकते. हे असं मनात ठेवून तू का त्रास करून घेतेस? मी आहे ना. आज जे काही बोललीस ते त्याच दिवशी विचारलं असतं तर इतका गैरसमज झालाच नसता ना? तो तिला समजावून सांगत.
वाईट वाटलं होतं खूप सगळं काही ऐकून. काही सुचत नव्हतं, लक्ष लागत नव्हतं कशात. म्हणून मग कामात मन गुंतवून घेतलं. ती त्याचा चेहरा पाहून सांगत. मला का शिक्षा केलीस मग? असं पुन्हा मला न भेटता न बोलता कुठे गेलीस ना तर माहीत नाही मी काय करेन. दिवस कसे काढले माझं मलाच माहीत. पुन्हा करू नको असं. तुला किती रागवायचं भांडायचं तेवढं भांड, रागव, पण अशी शांत राहून स्वतःला त्रास करून घेतलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आज ऑफिसमधून नुसतंच हात धरून शिस्तीत आणलंय तुला. नंतर इतकी शिस्त आणि नैतिकता दाखवायला जमणार नाही मला. तो तिला जवळ ओढून घेत. आ, अगं काय करते, दुखतंय ना मला. इथे कोण चावतं? त्यांनी जवळ घेतलं तशी ती त्याच्या मानेवर रागात चावत. दुखू दे, मगच लक्षात राहील तुमच्या. पुन्हा अजिबात माझ्या ऑफिसमध्ये यायचं नाही तुम्ही. आलात तरी खाली गाडीत बसून राहायचं, अजिबात आत यायचं नाही. काय गरज होती इतकं हिरो बनून माझ्या ऑफिसला यायची? सगळ्या कशा पाहत होत्या तुमच्याकडे, जणू काही गुळाची ढेपच आलीये ऑफिसला. आणि या मुंगळ्या लागल्या लगेच लाळ टाकायला. मला अजिबात आवडलं नाहीये म्हणून ही शिक्षा तुम्हाला लक्षात राहावं म्हणून. विसरलात तर बघा. ती ऑफिसमधल्या सगळ्या मुलींचा राग त्याच्यावर काढत त्याची कॉलर धरून बोलत. नाही विसरणार कधीच. तुझी झाली शिक्षा करून आता आम्हाला पण करू दे शिक्षा. म्हणजे तुला पण लक्षात राहील यापुढे आम्हाला त्रास दिला की काय होतंय ते. बोलत त्यांनी तिला उचलून मांडीवर घेतलं तशी ती अलर्ट होऊन त्याला पाहत. अहो नको नको, राहील माझ्या लक्षात. तो जवळ येऊ लागला तशी ती त्याला ढकलून दूर पळाली. दुरावा आणि मनातला सगळा गैरसमज दूर झाला तसे दोघं तिथली शांतता अनुभवत एकमेकांमध्ये हरवून शांत बसून होते. तो पुन्हा एकदा त्याच्या हरवलेल्या सुगंधाला जवळ घेऊन खुश होत होता तर ती तिचा विश्वास. चल निघूया. बराच वेळ शांततेत निघून गेला तसा तो तिच्या खांद्यावर हात रब करत तिला विचारत. थांबूया ना अजून, कुठे जायचंय? डोळे मिटून त्याच्या खुशीत विसावलेली ती. तुझी मस्तानी खायला जाऊया. आज आम्हालाही मस्तानी खायची इच्छा झाली आहे. ती पण आणि ही पण. खूप टेस्टी लागते ही. चल. तो त्याच्या खुशीतून तिच्या हनुवटीला धरून तिच्या ओठांवर हलकं किस करत खट्याळपणे. रात्री घरी पोहोचले तसे सगळ्यांची जेवणं उरकल्यानंतर दोघेही एकमेकांच्या खुशीत शिरून एकमेकांचे कंदीपेढे चाटत गोड गोड आस्वाद घेत. करणने तिच्या मस्तानीची चव चाखायला मिळणार आहे पाहून खूप खुश झाला होता, पण काही कारणास्तव राहून गेलं. फक्त कंदीपेढ्यांचा आस्वाद अनुभवत घेत आनंदाने झोपी गेले.
रुसवा-फुगवा मिटल्यानंतर मधले 2 आठवडे सर्वांचे आपापल्या नेहमीच्या ठरलेल्या कामांमध्ये निघून गेले होते. करणची कार्यालयाची कामं, त्याचं नियोजन यातच दिवस पुढे जात होते. खुशीचा प्रोजेक्ट पण पूर्ण झाला होता. करणनी समजावलं म्हणून तिने नवीन प्रोजेक्ट हातात न घेता महाबळेश्वरच्या कामात लक्ष घालण्याची हमी दादांना दिली होती. दिवाळी तोंडावर आल्यामुळे खुशीने काही दिवस सुट्टी घेत पूर्ण लक्ष घरी आणि पहिल्यावहिल्या दिवाळी सणाकडे द्यायचं ठरवलं होतं. उगीच तिच्यामुळे माईंना अक्का काही बोलायला नको याची काळजी घेत तिने वेळेवर सगळं पूर्ण केलं होतं. त्या दिवसापासून अक्कांकडे खुशीचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा बदलला होता. त्यांची चिडचिड आणि ओरडण्याचं मागचं कारण तिला कळल्यामुळे तिनेदेखील त्या दिवशीपासून त्यांना अशी काही संधी न देता सगळं करत होती. सुनीता, आठवडा राहिला फक्त दिवाळीला, लक्षात आहे ना? आता एक एक यादी तयार करायला घे. नंतर खूप धावपळ होईल गं तुझी एकटीची. फराळ, खरेदी, निमंत्रण देण्यासाठी गिफ्ट, घरची सजावट सगळं नेहमीसारखं थाटात व्हायला हवं. करण आणि खुशीची पण पहिली दिवाळी आहे. तिलाही नवीन साडी, एखादा सोन्याचा डाग बनवायला लागेल. आजच सोनाराला बोलवून ऑर्डर दे. चांदीचे नाणे आणि नवीन डिझाईनचे सोन्याचे दागिने मागव. सकाळी सगळे डायनिंगवर बसून नाश्ता करत होते तशा अक्का आणि माई दिवाळीच्या तयारीबद्दल चर्चा करत होते. अक्का, यावेळी मला चिंता करायची गरज नाही. आपल्या सुनेने बराच भार हलका केला आहे माझा. 2 दिवस सगळं मला विचारून विचारून तिने त्या कॉम्प्युटरवर कामाची लिस्ट कधीच बनवली आणि किचनमध्ये लावलीसुद्धा. जशी जशी एक एक काम मार्गी लागतील त्यावर टिक करायची म्हणे. सगळ्या बारीकसारीक गोष्टी आठवणीने नोंदवल्या आहेत हो. खूप मदत होते त्या लिस्टची. एवढं नाही, आजच मार्केटला जाऊन सगळं सामान घेऊन येते म्हणाली. नीलूला पण सकाळपासून साफसफाईच्या कामाला लावलंसुद्धा तिने. माई खुशीचं कौतुक करत. अरे वा, तुम्ही पण सेवानिवृत्त होताय म्हणजे आमच्यासारख्या. घ्या घ्या, थोडी विश्रांती घ्या तुम्ही पण आता. पण हे लिस्टचं काम उत्तम केलं सूनबाईंनी. नियोजन असेल कामाचं तर सगळी कामं उत्तम आणि वेळेच्या वेळी होतात. हेच आम्ही तुम्हाला केव्हापासून सांगत होतो. म्हणजे तुमची एकटीची ऐनवेळी होणारी धावपळ कमी झाली असती. पण हरकत नाही, उशिरा का होईना सुरू झालेली ही गोष्ट पुढे अशीच चालू ठेवा म्हणजे सगळं आनंद घेऊन करशील. बरं या लिस्टप्रमाणे आमच्या वाट्याची कामं पण सांगून ठेवा आम्हाला, म्हणजे आमच्या डायरीत नोंदवून घेतो आम्हीही. दादा माईंना हसून विचारत. तुम्ही काही करू नका, फक्त तुमचा अमूल्य वेळ राखून ठेवा घरच्या सणाकरता. नाहीतर नेहमीप्रमाणे महत्त्वाची काम आहेत सांगून निघून जाल आणि दरवर्षीप्रमाणे मी, अक्का आणि मुलं एवढंच काय ते सण साजरा करायला. माई थोडंसं नाराजीत त्यांना पाहत. काळजी नसावी, यावेळी असं काही होणार नाही. शब्द दिलाय ना तुम्हाला, मग काहीही झालं तरी तो आम्ही पाळू. आम्ही तर ठरवलं यावेळी तुम्हाला फराळ बनवायला देखील मदत करू. नेहमीच मुलं मदत करतात, यावेळी आम्ही पण हातभार लावतो. दादा नाश्ता करत सांगत. दादा, तुम्हाला येतं सगळं बनवता? इतका वेळ माई आणि दादांचं संभाषण ऐकून किचनमध्ये काम करणारी खुशी आश्चर्याने विचारत. नाही म्हणजे सगळं नाही येत, पण पोट भरण्यापुरता बनवू शकतो. अक्कांच्या हाताखाली तयार झालो आहोत आम्ही. काय अक्का, बरोबर ना? जुने दिवस आठवत दादा अक्कांना पाहून म्हणाले तसं अक्का गालात हसून मान डोलवत. नको, तुम्ही काही नका करू. पाहिलीय तुमची मदत. काम कमी सोंग फार अशी अवस्था असते. तुम्ही आपली उपस्थिती लावा पूजेला म्हणजे म्हणजे झालं. माई तक्रारीच्या सुरात. असं कसं? आम्ही काय सोंग केली? एकाच वर्षी काय तो थोडा घोळ झाला, पण पहिली चूक सगळ्यांनाच माफ असते. या मुलांनी तर किती वेळा बिघडवला आहे तुझा फराळ, तरी त्यांना प्रत्येक वर्षी घेताच ना मदतीला. आम्हाला पण यावेळी मदत करायची आहे. दादा हट्टाच्या सुरात. काय? म्हणजे तुम्ही पण सगळे मिळून बनवायचे फराळ? आणि यांना पण येतो बनवता? खुशी आणखीन एक धक्का लागल्यासारखी दादा आणि करणला पाहून विचारत. हो वहिनी, आम्ही सगळे मिळून बनवायचो फराळ. दादा बऱ्याच वेळेला घरी नसायचे सणाला, मग माई आम्हाला सगळ्यांना घेऊन बसायची फराळ बनवायला. खूप मज्जा यायची एकत्र बनवायला. आत्ताही बनवतो सगळे मिळून, फक्त तो आळशी अर्जुन सोडून. तो खायचं काम करतो फक्त. आणि काम न करण्याचे बहाणे. तुला माहितीये, करंजी बनवताना अर्ध्या करंज्या या बिनसाखरेच्या सापडायच्या, कारण सारण त्याच्या पोटात जायचं आणि नुसत्या पिठाची करंजी करून द्यायचा तो शहाणा. शंकरपाळी, चकली तर काहीच विचारू नकोस. कधीच गोल चकली आणि चौकोनी शंकरपाळी करता आलीच नाही त्याला. सगळं त्याच्या त्या बेकार ड्रॉइंगचा परिणाम आहे. एकदम बरोबर प्रोफेशन निवडलं आहे त्याने.
डॉक्टरचं. माईचा वरडा मिळाला की नेहमीप्रमाणे मार खायला करंदाला पुढे करायचा आणि स्वतः मार न खाता मुद्दाम मोठमोठ्याने रडायचं नाटक करायचा. त्याची ती ॲक्टिंग पाहून माईला खरंच वाटायचं. मग शहाण्याला हवं असणारा बेसन लाडू मिळायचा. सगळी नौटंकी त्याची या बेसन लाडू करता असायची. नौटंकी कुठचा, अजून पण तसाच आहे. गायत्री हसून सगळं सांगत. हो का गायत्री दी, माझ्यातला अर्धा बेसन लाडू कुणाला हवा असायचा हे नाही सांगितलं? स्वतःचे कारनामे ठेवले झाकून आणि माझी नौटंकी बरी सांगितली. गायत्री काजू चोर कुठची. गायत्री सर्व सांगत होती तसा दारातून आवाज आला म्हणून सगळे वळून पाहू लागले. अर्जुन! दारात अर्जुनला पाहून सगळे उठून त्याच्याजवळ येत. काय ग काजू चोर गायत्री, तुझे कारनामे सांग ना सगळ्यांना. माझे तर मीठ मसाला लावून सांगितले सगळ्यांना. सांगा लाडूचे काजू कुठे जायचे? अचानक चकल्या डब्यातून गायब कशा व्हायच्या? सांग की काय करायची तू? अर्जुन आत येऊन गायत्रीच्या जवळ येत. ग बस, काही बोललास तर बघ, आल्या आल्या खूप मार खाशील तू. गायत्री त्याला वरडत बोलत होती तसे सगळे हसून त्याला पाहत होते. का आत्ता का सांगू दे ना मला पण. वहिनी, ही दुपारी माई झोपली ना, सगळ्या लाडूचे काजू काढून घ्यायची आणि तिच्या कंपास बॉक्समध्ये लपवून ठेवायची आणि चकल्या पण गायब करून अक्कांच्या खोलीत लपवायची. अर्जुन ग बस हा. वहिनी असा काही नाही हा, खोटारडा आहे हा, काहीही सांगतो. दादा सांगा ना. गायत्री पळणाऱ्या अर्जुनच्या मागे पळत. एवढंच नाही वहिनी, रोज मूठभर काजू आणि चकल्या खाऊन नेहमीप्रमाणे खोकला सुरू झाला की माईला समजायचे हिचे कारनामे. मग ही माईला घाबरून करंदाच्या खोलीत जाऊन लपून बसायची. हिच्या वाटेचा सगळा वरडा करंदा खायचा. अर्जुन मागे मागे पळणाऱ्या गायत्रीचा मार चुकवत पळत बोलत होता. अर्जुन मस्करी पुरे आता, थांब आधी इकडे ये. असा अचानक सकाळ सकाळी कसा आलास, काहीच कळवलं का नाही? पळणाऱ्या अर्जुनला मध्येच थांबून माई विचारत. आ माई ग, हिला सांग ना कसला लागतो हिचा हात, दगडी कुठची. अर्जुनला माईने थांबवलं तसं मागून गायत्रीचा जोरदार बुक्का पाठीत पडला तसा तो पाठ चोळत तिला पाहत. आ आ अगं आता कशाला कान पिळतेस? माईंनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही तसं अर्जुनचा कान पिळत. अक्का बघ हे सगळे कसं स्वागत करतायत माझे. मी म्हटलं होतं ना तुला, इथे कुणीच माझे लाड नाही करत. मीच दोडका आणि बाकी सगळे लाडके. जाऊ दे, जातो मी परत. इतकं प्लॅन करून सरप्राईज दिलं सगळ्यांना, त्याचं काहीच नाही. माझ्या मागे अशी चुगली करतात हे सगळे. दादा चला तुम्ही मला सोडायला.
अर्जुन नेहमीप्रमाणे आपली नौटंकी करत दादांचा हात पकडून, असं म्हणतोस? बरं ठीक आहे, जाऊया आपण. असं कोण स्वागत करतं? सुनीता, गायत्री, हे तुम्ही बरोबर नाही केलं. आता तो आल्या पावली निघतोय तर त्याच्या वाटची खीर आणि चार पुऱ्या कमी करा. तो रुसलाय, कशालाही हात लावणार नाही. आम्ही येतो त्याला सोडून. चल रे. दादा पण त्याची नौटंकी पुढे चालवत त्याचा हात धरून बाहेर निघत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करायचा प्रयत्न करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद मंडळी.